नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली बाजार समितीत डिजिटल पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान समारंभ संपन्न. सभापती सुजय शिंदे व उपसभापती रावसाहेब पाटील यांच्या हस्ते गौरव. सांगली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत एक विशेष आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार आणि तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांचा बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे आणि उपसभापती रावसाहेब पाटील यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, बाजार समितीचे सदस्य, पत्रकार बांधव तसेच डिजिटल मीडियातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डिजिटल पत्रकारिता ही ग्रामीण भागाच्या आवाजाचं महत्त्वपूर्ण साधन ठरत असून या माध्यमातून जनतेच्या प्रश्नांना दिशा मिळत असल्याचं गौरवोद्गार त्यावेळी उपस्थित मान्यवरांनी काढले. सभापती सुजय शिंदे यांनी आपल्या भाषणात म्हटले की पत्रकार हे समाजाचे आरसे असून त्यांच्या कार्याची योग्य ती दखल घेणं आपलं कर्तव्य आहे. डिजिटल पत्रकार संघटना गावोगावी सत्याचं प्रतिबिंब दाखवत असून त्यांचा सन्मान करणं ही अभिमानास्पद बाब आहे. आपल्या भाषणात पुढे म्हणाले की डिजिटल पत्रकारितेचं कौतुक करत सांगितले की पत्रकार संघटना समाजहितासाठी काम करत असून सत्य घटनांना वाचा फोडणं हे त्यांचं खरं योगदान आहे. सत्कारास उत्तर देताना जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांनी संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करत सांगितले की हा सन्मान आमच्या कार्याला बळ देणारा असून आम्ही भविष्यातही निस्वार्थपणे लोकहितासाठी काम करत राहू. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. शेवटी उपस्थित सर्वांचे आभार मानण्यात आले आणि पुढील सामाजिक उपक्रमांमध्ये एकत्र येण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आला. यावेळी बाजार समिती संचालक स्वप्नील शिंदे, संचालक काडाप्पा वारद, राजू जेऊत, सचिव महेश चव्हाण, सोमनिंग चौधरी यांच्यासह आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.